सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीत मोठ्या चुरशीनं मतदान झालंय. मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदान झालेल्या ईव्हीएम मशीन कडेकोट बंदोबस्तात नगरपालिका आवारातील केंद्र शाळेतील षटकोनी इमारतीत मोठ्या सुरक्षेत ठेवल्या आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी अजय नरळे यांनी दिली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीत मोठ्या चुरशीनं मतदान झालं. मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार असून तोपर्यंत 17 दिवस ईव्हीएम मशीन कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. नगरपालिका आवारातील केंद्र शाळेतील षटकोनी इमारतीत आतील बाजूला राज्य राखीव दल आणि बाहेर पोलिसांचा सशस्त्र पहारा अशा दोन थरात तसंच परिसर परिपूर्ण बंदिस्त करण्यात आलाय. मतमोजणी केंद्रात आणि सभोवताली 24 तास सीसीटीव्ही कार्यरत आहेत. विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर स्वतंत्र जनरेटरची सोय करण्यात आली आहे. तसंच अग्निशमन दल 24 तास तैनात करण्यात आलंय. राजकीय पक्षाच्या प्राधिकृत प्रतिनिधींना मतमोजणी केंद्राच्या सुरक्षिततेबाबत आवश्यकतेप्रमाणे आणि त्यांच्या मागणीनुसार पाहणी करता येणार आहे.